रुपये ग्लास.
20 रुपये.
हा, येस, त्याच्यामध्ये हे डिझाईन.
सिंगल पीस 80 रुपये.
हा हा, 100चे 4 पीस.
कोळंबी भजी ही कितीला आहे? 100ला 4 पीस. 150 रुपयाला आहे. आणि मटन बिर्याणी 150 रुपयाला आहे. हे पण 300 रुपयाला आहे. प्राईस 100 रुपये. 1000 रुपयाला विथ एअरिंग. हा 1200 रुपयाला आहे. हा जो मोठा आहे 250 रुपयाला एक आहे. आणि हे कितीला आहे? हे 200 आणि हे 100. अच्छा, जयपुरी येते. जबरदस्त. 150 रुपये. अच्छा, गोल माशाचं कालवण कसं आहे? कसा पापलेट आहे? एक पापलेट फ्राय. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय ठाणे वेस्टला आहे ना, महागिरी नगरमध्ये सुरू आहे महागिरी महोत्सव आणि 2 दिवसाचं आहे फक्त, 25 आणि 26 जानेवारी 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 6 ते रात्री आहे ना 10 वाजेपर्यंत आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला गेट दाखवतो. हा बघा, हा गेट आहे कोळी महोत्सव. हा महागिरी आहे ना, कोळीवाडा आहे. तर चला मग आता आपण आत जाऊया आणि आतमध्ये बघूया आपल्याला कोणते कोणते स्टॉल बघायला मिळतात ते. हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, या स्टॉलचं नाव आहे एकविरा आई प्रसन्न. नमस्कार ताई.
नमस्कार.
नमस्कार. तर ताई, आपल्याकडे स्टॉलवरती काय काय बघायला मिळणार आहे आपल्याला आज?
मटन खिमा आहे, खिमा पाव आहे, मटन खिमा पाव आहे, चिकन वडापाव आहे, पुरणपोळी आहे, त्याच्यानंतर कोलंबी भजी आहे, जवळा भजी आहे, सोलकढी आहे, चिकन कटलेट, चिकन fry.
ओके, तर दाखवू शकतात मला? सोलकढी आहे ना?
Solkadhi
कसा ग्लास आहे?
20 रुपये ग्लास.
20 रुपये.
Chicken cutlet 100चे 4.
chicken cutlet कसे आहेत? 100ला 4.
हां, हे 70 रुपये plate. Chicken fry.
Chicken fry 70 रुपये प्लेट.
हां, 10 एक पीस येतात.
किती येणार 70ला? अच्छा, 10 पीस येतात. काय बोलतात, चांगलंच आहे.
हां, आणि हे बांगडा फ्राय 80 रुपये अख्खा.
बांगडा, बांगडा कसा आहे? अच्छा, सिंगल पीस 80 रुपये.
हां, आणि हे मांदेली 60 रुपये प्लेट.
मांदेली आहेत 60 रुपये प्लेट. आणि मस्त ताईने आहे ना रॅप करून ठेवलेलं आहे की धूळ माशा विशा बसू नये म्हणून. आणि
आणि ही जवळा भजी आहे.
ही जवळा भजी आहे थोडं हे अच्छा, कितीला आहे जवळा भजी?
हां, 100चे 5 पीस.
100ला 5 पीस.
आणि ही कोलंबी भजी आहे.
अच्छा, ही कोळंबी भजी आहे. ही कितीला आहे?
हां, 100चे 4 पीस.
100ला 4 पीस. हे काय आहे?
Potato fry.
अच्छा, बटाट्याचे चिप्स आहेत.
हां, 50 रुपये प्लेट.
कसे आहे ते बटाटे चिप्स? 50 रुपये प्लेट. ही पुरणपोळी, मांडा पोळी आहे का रेग्युलर पोळी?
पुरणपोळी रेग्युलर आहे.
रेग्युलर आहे, पुरणपोळी आहे.
रेग्युलर आहे, रेग्युलर आहे.
कितीला आहे ती?
70 रुपयाला 2 आहे.
70 रुपयाला 2.
2.
आणि हे काय आहेत?
आणि ते काय म्हणतात त्याला, ते फुगे आपण चिकन वगैरे खातो ना त्याच्यासोबत, ते चिकन बिर्याणी आहे, मटन बिर्याणी आहे.
हा, ओके ओके, चिकन बरोबर. हा, हे कितीला आहे?
ते मम्मी आहे किती? 50ला आहे.
50ला आहे काय? अच्छा, 50ला एक पॅकेट आहे. चिकन बिर्याणी पण आहे. आणि कोणती बिर्याणी आहे?
चिकन बिर्याणी आहे, मटन बिर्याणी आहे.
मटन बिर्याणी पण आहे.
हो.
अच्छा, हे बघा, मटन किमा 200 रुपये प्लेट आहे. पनीर भाजी 150 रुपयाला आहे आणि मटन बिर्याणी 150 रुपयाला आहे. मटन बिर्याणी 150ला आहे.
हां,
चांगले रेट आहे.
हे चिकन वडापाव पण आहे, 30 रुपये चिकन वडापाव.
चिकन सुका आहे 150 रुपये प्लेट आणि चिकन बिर्याणी आहे. अच्छा, चिकन बिर्याणी 100 रुपयाला आहे.
हां,
मटन सुक्का 200 रुपये प्लेट आहे आणि वजली पण आहे 150 रुपये.
कलेजी आहे, वजरी आहे.
हे बघा, पॉपलेट फ्राय 50 रुपयाला.
नाही, हे पोटॅटो.
अच्छा, ते हा पोटॅटो फ्राय. हा पुरणपोळी आहे, बांगडा फ्राय आहे आणि कोळंबी भजी आहे. 100 रुपये प्लेट आहे, 4 नग आहे. सोलकढी 20 रुपयाला एक आहे. छान. आता ताई ते काय बनवतात ते?
चिकन वडापाव.
चिकन वडापाव.
हां,
अच्छा, चिकन वडापाव आहे का? चिकन वडापाव कसा आहे?
30 रुपये.
30 रुपयाला. छान. स्टॉल नंबर काय तुमचा?
स्टॉल नंबर असं हे नाही दिलेला त्यांनी.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल. स्टॉल नंबर अजून काय दिला नाही, पण या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. खूप छान छान असं एकदम गरम गरम खायला आपल्याला मिळणार आहे. आणि समोरच आपण बघू शकतो अशी सेटिंगची अरेंजमेंट केलेली आहे समोर, आणि समोर आपण बघू शकतो स्टेज आहे. तर चला, thank you.
Thank you.
बघा हा जो स्टॉल आहे ना, या आपल्या स्टॉलवरती आहे ना बोबा बघायला मिळतोय. आणि हे बघा आता आपण, नमस्कार दादा, तर आपल्या स्टॉलवरती काय काय आपल्याला बघायला मिळणार आहे?
आपल्याकडे मॉकटेल्स आहेत. हे पाच प्रकारचे मॉकटेल्स आहेत. इथे मोहितो आहे, किवी आहे, ब्लू लगून आहे, स्ट्रॉबेरी आहे, लिची आणि ग्वावा फ्लेवर आहे.
100 रुपयाला आहेत का हे?
हे 100 रुपयाला आहेत. आणि हे पॉपअप बोबा असतात ना, हे बोबा मिक्स आहेत ना, ते 120 रुपीज.
हो हो. अच्छा, बोबा आहे बघा 120 रुपयाला आहे. चला, thank you. बघा हा जो स्टॉल आहे ना, आणि इकडे आपल्याला आहे ना अगरबत्ती बघायला मिळतात आहे. तर अगरबत्तीचे काय दादा, काय प्राइस आहे अगरबत्तीचे?
मोकळ आहे 120.
हे 120 ला एक.
हा एक.
ओके.
हे 100 रुपये, 150 रुपये,
अच्छा, 100-150 रुपये. आणि हे कसं आहे?
हे 60 रुपये.
60 रुपयाला आहे काय? हे काय आहेत? अच्छा, ओला धूप आहे. कितीला आहे? 50 रुपयाला आहे. आणि हे
खूपच आहेत, 10 वाले आहेत.
ते 10 वाले आहेत काय? अच्छा, हे 10 रुपयेवाले आहेत. ठीक आहे, चालेल, चला thank you. हा बघा हा बाजूला एक स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला काय मोमोज आहेत का आपल्याकडे?
मोमोज आहे हो.
कोणते कोणते मोमोज आहेत? नॉनव्हेज व्हेज दोन्ही आहेत का?
दोन्ही आहे हो. त्याच्यामध्ये पनीर पण आहे, चीज.
दाखवू शकतात? हे कोणते आहेत?
हे नॉनव्हेज आहे आणि व्हेज तिथे आहे.
हे नॉनव्हेज आहे, ते व्हेज आहेत काय? अच्छा, वेगळे ठेवले व्हेजचं.
वेगळा ठेवला आहे.
ओके, नॉनव्हेज कितीला आहेत?
नॉनव्हेज आपले 80 पासून चालू आहे प्लेट.
80 रुपयाला किती आहेत?
80 रुपयाला 8 पीस.
अच्छा, 80 रुपयाला 8 पीस.
हो.
आणि व्हेज कसं आहे?
व्हेज पण तुम्हाला
70 रुपयाला 8 पीस. व्हेजमध्ये कोणते? पनीर पण आहेत का?
पनीर आहे, चीज आहे आणि नॉर्मल व्हेज.
अच्छा, पनीर आहे, चीज आहे आणि रेग्युलर आपलं.
हा, रेग्युलर.
आणि नॉनव्हेजमध्ये चिकन. चालेल, बोल स्टॉलवरती या, व्हिजिट करा आणि नक्की टेस्ट घ्या.
या स्टॉलवरती टेस्ट करा.
काय बाबू तुझ्याकडे केक?
हे केक्स आहेत, pastry, cakesicle, strawberry whip cream.
अच्छा, हे कितीला आहे?
हे 120ला एक आहे.
120 ला एक आहे. अच्छा, आणि हे
हे पेस्ट्री आहेत. हे 80ला.
80 रुपयाला आहे. आणि हे ग्लास
80ला.
80 रुपयाला. हे सगळं तू बनवतोस ना?
येस, एकदम फ्रेश बनवते.
आहे ना, फ्रेश चालू आहे ना बनवणं, म्हणजे बघायला गेलं पूर्ण होममेड आहे तसं आहे ना.
एकदम फ्रेश, पूर्ण होममेड.
चला thank you.
या एकदा टेस्ट करायला या, खूप छान आहे. एक्सपिरियन्स सांगा फक्त तुमचा कसा आहे.
नक्की. स्टॉल नंबर काय?
हा I think
काय स्टॉलचं नाव काय?
cakes and bakes.
अच्छा, केक्स अँड बेक्स. हे बघा, केक्स अँड बेक्स.
हे बघा, एकदम फ्रेश रेडी केलेलं.
हा हे बघा, हे आत्ता बनवलंय ताईनी. आणि हे कितीला आहे?
हे 50 रुपीजला.
50 रुपयाला. छान. ते बघा, ते ताई बनवतात आहे, तिकडे चालू आहे त्यांचं बनवणं, म्हणजे डायरेक्ट इकडे जागेवरती आपल्याला आहे ना.
जागेवर जागेवर आहे.
चला thank you. हा अच्छा, हा कुर्तीचा आहे का स्टॉल? कुर्ती आहे.
जी, कुर्तीज है, सेट है, सब कुछ है.
कुर्ती काय प्राइस आहे स्टार्टिंग?
300 पासून.
300 रुपये. कोणती 300ला?
1 मिनिट. ही 300 पासून, 3, ही 400, वेगवेगळे आहेत.
अच्छा, हे 300ला आहेत काय? हे 400. अच्छा, 300 पासून स्टार्टिंग प्राइस आहे. आणि सेटची काय प्राइस आहे?
300 ते सेट 990 पासून आणि खाली टू पीस सेट घ्यायचं असेल तर 650 पासून.
अच्छा, 999. अच्छा, फक्त 2 पीस घ्यायचा असेल तर 650 रुपये स्टार्टिंग.
हां, आणि विथ दुपट्टा घ्यायचं असेल तर 990 पासून ते 2,500-3,000 पर्यंत.
अच्छा, 1000 रुपयापासून मग विथ दुपट्टा 2,500-3,000 पर्यंत आहे.
आणि झोला ब्रँड आहे.
म्हणजे हे शॉर्ट्स कुर्ता कसे ते?
शॉर्ट कुर्ता 500 पासून.
500 रुपयाला.
हां, 500. वेगवेगळं म्हणजे प्राइस टॅग आहे, पण सगळ्यांवर 15% ऑफ आहे, 15
अच्छा, सगळ्यांना 15% ऑफ आहे काय?
फ्लॅट 15%.
चालेल, thank you.
आणि झोला ब्रँड आहे.
अच्छा, झोला ब्रँडचे आहेत का?
झोला ब्रँड आपला. Thank you.
हे बघा, हा जो स्टॉल आहे इकडे ज्वेलरीचा आहे बघा. हे तुम्हाला दाखवते बघा, हे 300 रुपयाला आहेत. हे पण 300 रुपयाला आहेत. हे कसे आहेत? 100 रुपयाला आहेत काय? चंद्रकोर 100 रुपयाला. अच्छा, हेच आहे ना प्राइस? 100 रुपये.
हे छोटे आहेत, त्याच्यामध्ये हे मोठे आहेत.
100 रुपये. अच्छा, हे मोठे 600 रुपयाला आहेत काय? हा बघा, चोकर 1000 रुपयाला विथ इयरिंग.
हो, विथ इयरिंग.
हा 450 रुपयाला आहे. अच्छा, हे बघा, हे 250 रुपयाला.
हे बघा, एक आता हल्ली नवीन.
हा हे बघा, हा हे आवोचं मंगळसूत्र आहे ना, 250 रुपयाला. छान. आवो घालून आवो बोलतील. हा
जे अहो बोलत नाही त्यांच्यासाठी.
मग फक्त घालायचं की बाबा मी बोलली आहो.
हा, घालायचं. हे साऊथ चेन आहेत बघा, काळा नाही.
नाही नाही, कोणच. 600 रुपयाला आहेत काय?
साऊथ आहे, काळा नाही होत.
काळा नाही पडत काय? असंच राहते.
हा, फक्त घालून हवा नाही करायची बाईशी आणि मग ठेवून
अच्छा, हे कितीला आहे ते? इकडे 400 रुपये.
पोळ्याचा.
सुंदर. हे कितीला आहे? 500 रुपयाला आहे. छान, चांगले आहेत. सेट मस्त आहे तुमच्याकडे, छान. अच्छा, हे पण मस्त आहे. सदाफुलीच आहेत ना हे?
हो,
1000 रुपयाला आहेत काय विथ इयरिंग?
सगळे विथ इयरिंग्सच आहेत.
सुंदर आहे, छान. चला, आणि हे बघा, हे पण मी तुम्हाला दाखवतो. हे 600 रुपयाला आहेत.
हे पोवळ्यांचे आहेत, हे बघा.
पोळ्यांचे आहेत ना?
आणि पोवळे इकडचे नाही, पण बाहेर
अच्छा, बाहेरचे आहेत काय? हे 1000 रुपयाला आहे. हा 1200 रुपयाला आहे. हा जो मोठा आहे ना, हा 1500 रुपयाला आहे. आणि सुंदर आहे बघा, आपण बघू शकतो आईची.
पोवळे चांगल्यातले आहेत. हा मोठा पोवळा आहे, हे दोन पोवळे एकत्र आहेत.
हा हा मोठा पोळा आहे ना? हा, हे दोन पोवळे एकत्र आहेत. आणि हा बघा, हा आहे 1200 रुपयाला. हा छान आहे. हे बघा, हे 400 रुपयाला आहेत. हे 1000 रुपयाला आहेत. हा बघा, हा 250 रुपयाला आहे. सुंदर. चला, thank you. हा बघा, इकडे जो स्टॉल आपण बघतोय ना, बघा चिकनचे स्टिक्स आहेत. कसे दादा चिकनचे स्टिक्स?
सर 200 रुपीज का मिक्स प्लेटर है,
अच्छा, स्पेशल आहे बघा, मिक्स प्लेटर आहे 200 रुपयाला. लेग.
6 पीस आएगा, कोई भी लो, खाली वो छोड़ के
अच्छा, कोणते पण 6 पीस घ्या. आणि हे कसे आहेत?
सेम सेम मतलब मिक्स आएगा खाली वो लेंगे तो 200 रुपए का 5 पीसेस आएगा।
सेम आहे पण. अच्छा, मिक्स येणार. अच्छा, हे फक्त घेतलं तर 200 रुपयाला 5 पीस आहेत. आणि हे
200 रुपए का एक है, 250 का एक है, 100 का एक,
200 रुपयाला एक, हे 250 रुपयाला एक आहे. आणि हे कितीला आहे?
वो 200 और ये 100।
हे 200 आणि हे 100 रुपयाला एक आहे. आणि हे बर्गर
हॉट अँड ग्रिल, पूरा गरम गरम ग्रिल होके आएगा, 100 रुपीज का है।
कितने? 100 रुपयाला आहे ना?
चांगला नहीं, पैसा नहीं।
अच्छा, ठीक आहे, चालेल. Thank you दादा. हा बघा, इकडे आहे पापड मसाला. पापड मसाला कसा आहे? 50 रुपयाला आहे. दाबेली आहे ते बघा 20 रुपयाला. आणि नूडल्स राईस पण आहे बघा 50-50 रुपयाला आहे. इथं मंचुरियन आहे, हे बघा, हे मंचुरियन आहेत. आणि या साईडला पण आपण बघतोय बघा, ज्यूसच आहे इकडे पण. आणि इकडे आपण बघतोय बघा, इथे पण ज्वेलरीच आहे. अच्छा, हे बघा, इकडे यांच्याकडे पण ज्वेलरी आहे. हे मंगळसूत्र आहे. कसे एडी मध्ये आहेत का हे?
हा, हे एडीमध्ये.
काय प्राइस आहे?
हे 600 रुपीज आणि याला.
600 रुपयाला आहे.
हा, येस, हे क्रिस्टल आहेत ना.
अच्छा, क्रिस्टल आहेत का हे ब्लॅक मध्ये ते?
हा, हे क्रिस्टल, येस.
आणि हे कितीला आहे इकडे?
हे सगळे 1 ग्राम आहेत.
अच्छा, 1 ग्राम आहेत का हे? कितीला आहेत?
याची प्राइस प्रत्येकाची वेगळी आहे, 1300, 1400, 1500 असं.
अच्छा, स्टार्टिंग 1300, 1400, 1500.
येस, 1300.
आणि हे कसे आहेत मंगळसूत्र?
हे ना जयपुरी आहेत हे 250 रुपीज, 250 rupees.
अच्छा, जयपुरी आहेत का? किती रुपयाला? 250 रुपये.
Yes.
हे बघा, 250 रुपयाला आहे. सुंदर आहे हा. हे बघा, हे पण 250 रुपयाला आहे. सेम प्राइस आहे काय?
हा, येस, त्याच्यामध्ये हे डिझाईन्स आहेत सर्व.
अच्छा, हे 250 रुपयाला. डिझाईन त्यांच्याकडे वेगवेगळे डिझाईन आहेत. हे बघा, हे पण सुंदर डिझाईन आहे. आता छान आहे, जयपुरी आहेत ना, सुंदर आहेत 250 रुपयाला. हे बघा, आणि इकडे चोकर्स आहेत. चोकर्स कसे आहेत हे?
येस, चोकरचे रेट्स वेगवेगळे, 350 वगैरे.
अच्छा, 350 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
येस, आणि हे सगळं Rental jewellery.
Okay, हे काय ब्रायडलचं आहे काय?
हा, ब्रायडल साईज.
जबरदस्त.
कितीला हा सेट?
हे ब्रायडल रेंटलनी जातात.
अच्छा, रेंटनी जातात काय?
रेंटने जातात.
ओके, चालेल. रेंट काय असतो?
रेंट डिपेंड ऑन किती टाइमसाठी घेताय, कुठे घेताय, त्याच्यावर डिपेंड आहे.
ओके.
आणि खूप सारे सेट्स आहेत म्हणजे रेंट.
अच्छा, रेंटवरती गुड. ठीक आहे, चालेल. मी नंबर तुमचा शो करेल. हे कितीला आहे?
हे ना 1000 रुपीज. याच्या पर्ल्सची सर्व ना वॉरंटी आहे आणि
अच्छा, वॉरंटी घ्यायची म्हणजे पडले बिडले तर?
येस, त्याचा पडतच नाही आणि पॉलिश पण त्याची जात नाही.
कितीला आहे?
हे 1000 रुपीज.
1000 रुपीजला. सुंदर. हा बघा, हा यांचा बॅनर आहे आणि तो व्हॉट्सअप नंबर आहे यांचा. व्हॉट्सअप नंबर पण मी तुम्हाला शो करतो. तर तुम्हाला रेंटनी जर पाहिजे असेल ज्वेलरी आहे ना ब्रायडलसाठी, तर तुम्ही यांना व्हॉट्सअप करू शकता. चालेल. हा बघा, हा जो स्टॉल आहे. हे बघा. कसं किचन?
हे ना 70 रुपीज आहे.
70 रुपये?
हा, 70 आणि हे 40.
40 रुपये.
30, 35.
अच्छा, 30 रुपये, 40 रुपये असे आहे. आणि ते फ्रेम?
फ्रेम्स कस्टमाइज हे वाला आहे ना सकपाळ.
स्टार्टिंग काय प्राइस आहे?
300 पासून स्टार्ट.
कितीला?
300 पासून स्टार्ट.
अच्छा, 300 रुपयापासून स्टार्टिंग आहे काय?
300 पासून स्टार्टिंग आहे.
300 रुपयापासून आहे. बघा, श्री स्वामी समर्थ. सुंदर आहे बघा, श्री स्वामी समर्थ.
आणि जे हवं असेल तसं कस्टमाइज करून मिळेल.
कस्टमाइज पण करून देणार ना तुम्ही?
येस. आता हे पण सकपाळ आणि मोरे, हे कस्टमाइज.
ते बघा, सकपाळ एक रूम नंबर 102 अशी कस्टमाइज पण करून देतील. हे मोरे 503. त्याची काय प्राइस असते?
खालची आहे ना ती 400ला आहे आणि हा वरची आहे ती 600.
400 रुपये. अच्छा, हे बघा, 400 रुपये मोरेची ती पाटी आहे आणि वरची सकपाळची कितीला बोलले तुम्ही?
600.
600 रुपयाला आहे. ठीक आहे, चालेल.
आणि फ्रीज मॅग्नेट्स वगैरेही कस्टमाइज करून मिळतील.
अच्छा, सगळं फ्रीज मध्ये. हे कितीला आहे?
हे आहे, हे बघा, हे 70 रुपीजला आहे.
हे कितीला आहे? 70 रुपयाला आहे.
आणि हे सगळं, हा हे पण कस्टमाइजच आहे.
30 रुपयाला एक एक आहे.
नाही, हे पॅकेट आहे 6चं.
अच्छा, 6च आहे डायरेक्ट 30 रुपयाला.
हो, 30 रुपीज.
त्याबरोबर 1 रुपये पण आहे काय?
हो,
छान आहे हो. म्हणजे किती, 6 रुपये परत आलेत आहे ना?
6. हा, <laughs> ऍक्च्युली रिटर्न आहेत.
6 रुपये रिटर्न आलेत.
आणि हे फ्रीज मॅग्नेट्स आहेत, कस्टमाइजच आहेत हे पण.
40-40 रुपयाला आहेत काय?
हो.
सुंदर, छान.
आणि हे थोडं फॅन्सी मध्ये आहे, हल्ली थोडं ट्रेंड आहे ना कॉफी आणि किचन.
तरी चांगली प्राइस आहे, 50 रुपये, 40 रुपये.
हे 20 रुपीजचे आहे.
हे 20 रुपयाला आहेत काय?
येस येस, हा मॅग्नेट, फ्रीज मॅग्नेटच आहे.
मॅग्नेट आहे ना पण पुरं? छान आहे. हे बघा, किचन बघा किती मस्त मस्त आहे. कितीला आहे ते?
त्याच्या मागे मेन्शन आहे 55ला.
अच्छा, 55 रुपये.
हो.
ओके, रिझनेबल प्राइस आहे. छान आहे.
आणि हे
अहो, हे बघा, सुंदर आहे स्वामींचं.
कार हँगिंग आहे ते.
छान आहे हा हे. जबरदस्त. 180 रुपयाला आहे. हर हर महादेव.
हे डॅशबोर्डचं आहे.
हम्म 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 छान. आणि हे कसे आहेत?
आणि हे आता हळदी कुंकू आहे, त्यामुळे ट्रेंड असल्यामुळे हे कस्टमाइजच केलेले आहेत. हे 50 रुपीजचे आहेत. हे पण 50 रुपीज आहे.
अच्छा, 50 रुपये.
हे थोडं आता ट्रेंड आहे, सो ह्याचं 60 रुपीजचं हे आहे.
60 रुपये, 10 रुपयाचा फरक आहे.
हो, आणि हे 30-30 रुपीजचे आहे.
अच्छा, हे 30-30 रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये हा पण एक युनिक शेप आहे, 30 रुपीजलाच आहे.
30 रुपयाला आहे का हे पण? हे मॅग्नेट कितीला बोलले?
हे 120चं आहे.
120चे.
येस. ह्याच्यामध्ये ह्याचं आहे, पुन्हा पाणीपुरीचं आहे, समोसा आहे
स्टारबक्स, पाणीपुरी आहे. ओके, अरे वा, सुंदर सुंदर.
आणि टी लवरसाठी टीचं पण आहे, कुल्फी आहे.
अरे छान. कितीला आहे पण प्राइस कितीला आहे याची?
120.
120.
Any you can purchase by 120.
सुंदर आहे बघा. स्टॉल नंबर काही नाही, पण यांचा मी तुम्हाला नंबर शो करतो. हा बघा, हा नंबर आहे.
हा पण एक आहे.
आणि कोणता नंबर? अच्छा, आणि हा बघा, हा एक नंबर आहे. कुठे हो? हा एक नंबर आहे. काय असेल तर तुम्ही यांना व्हॉट्सअप करू शकता, इन्क्वायरी घेऊ शकता. हा चालेल, चला, thank you thank you. हा बघा, हा स्टॉल आहे मुखवासचा इकडे आणि इकडे लोणच्याचा स्टॉल आहे हा. आणि समोर बघू शकतो आपण, हे बघा समोर स्टेज आहे. स्टेजच्या समोर तुम्ही बघू शकता बसायची अरेंजमेंट केलेली आहे, चेअर ठेवलेले आहेत समोर समोर. त्या साईडला आपला एक कोळीवाडा किनारा आहे, तो स्टॉल राहिला आहे कव्हर करायचा. आणि आपला पाटील्स किचन म्हणून पण राहिला आपला कव्हर करायचा. पण आपण कोळीवाडा करूया. हे बघा, हा कोळीवाडा किनारा आहे आणि यांच्याकडे बघा कोण. नमस्कार दादा. नमस्कार. आपल्याकडे काय सांगू शकतात काय काय मिळणार आहे?
सर्व मच्छी फिशचे आयटम आहेत. प्रॉन चिली आहे, प्रॉन्स बिर्याणी आहे, गोलीचा कालवण आहे, सर्व टोटली फिश आयटम आहे.
म्हणजे सगळं फिशचंच आहे, दाखवू शकतात?
कोलंबी बिर्याणी आहे, प्रॉन्स बिर्याणी 150, 150 रुपये.
अच्छा, प्रॉन्स बिर्याणी कशी आहे प्लेट? 150 रुपये.
ही कोलंबी चिली हा 150 रुपये.
कोलंबी चिली कशी आहे प्लेट? 150 रुपये. अच्छा
हे गोल माशाचं कालवण हा ही 300 रुपये प्लेट आहे.
अच्छा, गोल माशाचं कालवण कसं आहे ते? 300 रुपये प्लेट. 300 रुपये मध्ये काय काय येतं त्यात?
4 पीस येणार आणि रस्सा वगैरे आणि भाकरी वगैरे सर्व आहे हे.
रस्सा येणार. आणि काय भाकरी बिकरी असं काय? म्हणजे भाकरी भात पण येणार ना?
हो सगळं आहे. आणि हे कोलंबीचं काम हां प्रॉन्स हां हां हे अजून मोठे आहेत, यात जरा पहिला आहे आणि मोठे अजून उद्या.
अच्छा, प्रॉन्स आहे, टायगर प्रॉन्स आहेत ना हे? अच्छा, ह्याच्यापेक्षा मोठे आहेत.
हो ही 150.
कसे प्लेट मध्ये? 150. आणि भाकरी कोणत्या कोणत्या आपल्याकडे?
भाकरी तांदळाची, हो तांदळाची भाकरी आणि कोलिम वडे सुद्धा आहे.
अच्छा, फक्त तांदळाची भाकर आहे. ओके,
हा म्हणजे तुम्ही जवळा बोलतात ना, जवळा, ते कोलिम वडे ते आहे.
हां हां हां. अच्छा, आणि हे इकडे पापलेट आहे.
हे पापलेट आहे, पापलेट फ्राय आहे, पापलेट भरलेला सुद्धा आहे.
कसा पापलेट आहे एक पापलेट फ्राय?
एक 400 रुपीज हा भरलेला, नॉर्मल 300चा भरलेला बांगडा पण आहे.
400 रुपयाला. आणि अच्छा, नॉर्मल 300 रुपये.
हो हा बांगडा भरलेला 150 आणि फ्राय साधा आपला 100 रुपीज.
आणि हा बांगडा कसा भरलेला? 150 रुपये. अच्छा, साधा घेतला तर 100 रुपयाला आहे आणि भरलेला घेतला तर 150.
100 रुपये. हा आणि हे पण आहे, सुरमई सुद्धा आहे.
सुरमई पण आहे.
अच्छा, सुरमई पण आहे.
सुरमई 200 ते 300 साईज वाईज आहे.
अच्छा, 200 ते 300 साईजच्या प्रमाणे आहे.
हा साईज पण. आणि त्याच्यामध्ये आमच्या दुसरे अजून कोली वडे आहेत, ते अजून आलेत नाही ते दे.
अच्छा, सोलकडी पण आहे का?
हा सोलकडी कोली वडे म्हणजे आपले लग्नाला वगैरे असतात ना त्या प्रकारचे, ती आमच्या जरा फेमस आहेत ते.
हा, ओके. अच्छा, त्याचा काय प्राइस काय असणार त्याची?
हा ते दररोज ते म्हणजे 100 रुपये प्लेट, 6 पीस असतात.
100 रुपये प्राइस.
हा हा.
अच्छा, चालेल, मस्त. स्टॉल नंबर आहे हे बघा, स्टॉल यांचा कोळीवाडा किनारा.
आहे ना. चला, thank you. हा बघा, हा स्टॉल आहे पाटील्स किचन. आणि इकडे काय बनते आपल्याकडे? हे काय?
आमच्याकडे ते सांदण भजी आहे.
सांदन मच्छी. अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
भजी भजी बघा तर टेस्ट करून तर बघा.
कसं प्लेट आहे? ओके.
हा, नाही नाही, हे बेसनाच आहे.
त्याला काटे नसतात?
हा हा, हो, म्हणून हे 60 रुपये प्लेट.
बेसनाचे आहेत काय? गरम आहे हो. कशी प्लेट आहे? 60 रुपयाला आहे काय? अजून काय काय आपल्याकडे म्हणजे?
आमच्याकडे आहे पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, बोंबील फ्राय आहे, बांगडा फ्राय आहे, कोलिम भजी, वजडी, कोलंबी कढी, राव, गोळी साव आंबट आहे, रोटी आहे, कोंबडी वडे आहे.
हां, अच्छा, ओके.
हा, नाही नाही, आताच आज जरा उशीर झाला.
बघायला अजून डिस्प्ले केलेला नाहीये ना? अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. हे बघा, कोंबडी वड्याचं पीठ इथं करून ठेवलेलं आहे आणि आता हे ते तळतात आहे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
वजडी आहे.
अच्छा, वजडी. कशी आहे वजडी प्लेट?
वजडी आहे 200 रुपये प्लेट.
200 रुपये. त्यात काय येतं त्याबरोबर?
त्याच्याबरोबर पाव.
पाव येतात काय? वजडी पाव.
हो, वजडी.
चालेल, thank you. तर हे बघा, हे आता आपण असं सगळं काही कव्हर केलेलं आहे. बघा, असे सगळे स्टॉल मी तुम्हाला दाखवले आहेत एकूण एक. आणि बसायची अरेंजमेंट पण परत एकदा दाखवते. बसायची अरेंजमेंट अशी आहे आणि समोर आपलं सिटिंग आहे. बघा, सिटिंग एरिया असा आहे, समोर स्टेज आहे. फक्त 2 दिवसाचं आहे, 25, 26, संध्याकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर नक्की व्हिजिट करा. पूर्ण डिटेल मी तुम्हाला आहे ना खाली पण डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. आपण कुठून आलात दादा?
मी मुंबई, जुहू अंधेरी.
जुहू अंधेरीवर ना. आणि हे सगळे स्केच आपण केलेले आहेत काय?
हां.
हे कसं लाईव्ह पेंटिंग करतात का तुम्ही?
हे लाईव्ह आणि फोटोग्राफ्स होते करतात.
अच्छा, लाईव्ह आणि फोटोग्राफ्स कसे आहे?
हे लाईव्ह बनवलं तर एक 25 मिनिटामध्ये होतं, 20-25 मिनिटात.
अच्छा, 20-25 मिनिटामध्ये बनून जातं. आणि काय पर कॉपी कशी प्राइस आहे?
हे 450.
450 रुपयाला आहे.
450.
सुंदर हा, छान, एकदम हुबेहूब करतं.
फोटो थोडा वेळ लागतो तर 650मध्ये फोटोग्राफ.
म्हणजे काय?
फोटोग्राफ पण थोडा वेळ लागतो.
ओके, ते कितीला मग? ते 650 रुपयाला.
हां, 650.
सुंदर. अच्छा, चला, thank you. हा तुमचा नंबर आहे ना, कॉन्टॅक्ट नंबर? आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे इकडे. इकडे आपल्या स्टॉलवरती काय मोमोज आहेत का दादा? मोमोज आहे. अच्छा, ही प्राइसिंग आहे ना?
Yes sir.
स्टीम 80 आणि फ्राय 90 रुपये. Simple veg momos, veg non veg दोन्ही आहेत काय?
Pure veg आहे सर.
अच्छा, फक्त व्हेज आहेत काय?
प्युअर व्हेज आहे. मी स्वतः प्युअर व्हेज आहे ना.
व्हेजमध्ये कोणते कोणते आहे? अच्छा, तुम्ही स्वतः प्युअर व्हेजिटेरियन आहे.
काय म्हणता? हो, मी स्वतः प्युअर व्हेज आहे म्हणून प्युअर व्हेज ठेवले.
व्हेजमध्ये कोणते कोणते म्हणजे काय काय आहे?
सिम्पल व्हेज आहे, पेरी पेरी आहे, पनीर आहे, पनीर चीज आहे, चिली चीज आहे आणि पेरी पेरी चिली चीज आहे. इथे फक्त कमी व्हेरायटी ठेवली आहे, माझी शॉप पण आहे मुलुंड चेकनाकाला.
ओके,
तिथे जास्ती व्हेरायटी आहे. चीज कॉर्न आहे, पेरी पेरी पनीर आहे, तिथे खूप व्हेरायटी ठेवली आहे.
पण आपल्याला आता 2 दिवसासाठी इकडे हे बघायला मिळतील है ना?
येस, इकडे सहा व्हेरायटी ठेवले.
6 व्हरायटी आहेत.
Yes sir.
सुंदर, चालेल, thank you दादा.
Welcome sir.
हा, तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्ता. आता आपण एक खाऊन बघूया कसं लागतंय ते, टेस्टी आहे का. खरंच खूप टेस्टी आहे, थोडं वेगळं काहीतरी आहे आणि गरम गरम आहे, छान लागतंय, जबरदस्त आहे. चला मग बाय बाय.